नमस्कार. साप्ताहिक वज्राघातच्या.
सध्या लातूर लोकसभेच्या निवडणुकीचं रणधुमाळ खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि आपणही लातूर लोकसभा मतदारसंघातील एक अपक्ष उमेदवार आहात आणि लातूर लोकसभा मतदारसंघात दोन धनदांडग्या उमेदवारांमध्ये आपण एक सर्वसामान्य उमेदवार आहात, याकडे आपण कसे पाहता आणि काय परिस्थिती आहे?
पहिल्या प्रथम स्टार दर्पण न्यूजचं मी मनातून स्वागत करतो. सर, आपण पाहिलेलं असेल की लातूर जिल्हा निर्मितीपासून तालुका असल्यापासून जर या ठिकाणी जर बघितलं तर एक घराणेशाहीच या ठिकाणी होती. आणि आज घडीला भारतीय जनता पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, याही लोकांनी घराणेशाही आणि एक हुकुमशाही एक लादण्याचं काम ह्या लातूर जिल्ह्यावर केले. लातूर लोकसभा हा राखीव मतदारसंघ झाल्याच्या नंतर लातूर ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये सक्षम उमेदवार असताना देखील या दोन्ही पक्षांनी या मतदारसंघामध्ये उमेदवार बाहेरून आणि इथून दुसऱ्या जात वेगळी करून त्या ठिकाणी लादण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून सर्व मतदार या ठिकाणी नाराज आहेत, उदासीन आहेत. फक्त आता भारतीय जनता पक्ष सांगतं की आम्ही रेल्वे कोच आणले, अजूनही तो एकही डबा झालेला नाही. गेले अनेक वर्ष सत्तेत भाजप आणि काँग्रेस असताना देखील लातूर जिल्ह्याचा जो काही दुष्काळ आहे पाण्याचा, या पाण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी भूमिका घेतली. अनेक उद्योगधंदे ह्या लातूर जिल्ह्यातले बंद झाले साहेब. इथले जे सुशिक्षित आहेत, तरुण आहेत, की लातूर जिल्हा सोडून पर गावामध्ये मजुरीसाठी हाताला काम मिळेल यासाठी वनवन भटकत आहेत. परंतु इथल्या लोकप्रतिनिधींनी ना सुशिक्षित बेकारांच्या प्रश्नाच्या संदर्भात भूमिका घेतली, या मजुरांच्या प्रश्नाच्या संदर्भात भूमिका घेतली, या जे काही शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालंय या संदर्भामध्ये देखील ह्या लोकप्रतिनिधी भूमिका घेतली. किती नुकसान झालंय साहेब अतिवृष्टीमुळे मागच्या याच्यामध्ये, तरी पण अजूनही त्या ठिकाणी आज या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी लोकांना अजूनही अनुदान मिळालेलं आहे. आज तुमच्या माहितीत सांगतो साहेब, जे काय ज्या विद्यार्थ्यांचे जे काही स्कॉलरशिप असते, ज्या संसदेमध्ये काही आवाज उठला पाहिजे विद्यार्थ्याचा, साठ टक्क्याच्या ठिकाणी चाळीस टक्क्यावरून बसले साहेब. आणि राज्य शासनामध्ये आज विद्यार्थ्याचे किती हाल बेकार आहे आणि अक्षरशः तरुण युवक जे आहे ना लातूर स्थलांतरित करत आहेत आणि हाताला काम नसल्यामुळे. आणि उदगीरच्या संदर्भामध्ये जर बघितलं सर, आज हे लातूर जिल्हा आहे का म्हणजे का उदासीनता या म्हणजे लोकप्रतिनिधीमध्ये, हा देखील चर्चेचा विषय आहे. जर हा उदगीर जर जिल्हा लवकर झाला असता अनेक विकासाच्या या गोष्टी घडून आल्या असत्या, परंतु इथल्या लोकप्रतिनिधी काही भूमिका घेतल्या. आणि मी पत्रकाराच्या माध्यमातून मी दोन वेळेस अपक्ष नगरसेवक होतो साहेब लातूर शहरात. अनेक संघर्षामधून लोकांच्या सोबत आंदोलन म्हणजे राहून मी आंदोलन केले, तर लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे आणि सर्व लातूर जिल्ह्यातील पत्रकार बांधवांनीच सर्व त्या ठिकाणी दाखवण्याचं काम केलेलं आहे. आणि आज घडीला आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष पत्रकार संघाचे आदरणीय गोबे साहेब असतील, आपण सर्व उदगीरचे सर्व पत्रकार असतात, तुम्ही बघितले साहेब. आणि सर्व जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो पत्रकार पत्रकारांनी आवाज उठवण्याचं काम केलंय आणि लोकांना न्याय मिळाला. आणि पत्रकार म्हणून पत्रकाराचा एक प्रतिनिधी असायला पाहिजे म्हणून या ठिकाणी मी उमेदवारी उभा केलेली आहे, टाकलेली आहे. आज माझं प्रेशर कुकर हे निवडणूक चिन्ह आहे. आपण सर्वांनी प्रेशर कुकर या निवडणूक चिन्हावर आपण बटन दाबून मला प्रचंड मताने निवडून द्यावं. ज्या ज्या विकासाच्या ज्या ज्या सुशिक्षित बेकाराचे जे काही प्रश्न असतील त्या त्याच ठिकाणी आम्ही सर्व मिळून संसदेमध्ये मी स्वतः आवाज उठवणार आहे जर आपण निवडून दिला तर. एवढी माझी विनंती आहे मतदार बांधवांना की आपण सर्वांनी मला प्रचंड मताने निवडून द्यावं. पत्रकार बांधवांना माझी मनातून विनंती आहे की आपण तुमचा प्रतिनिधी म्हणून आपण निवडून द्यावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.